शिकवणारा हा आपल्यापेक्षा मोठा असला पाहिजे असं नसतं, पण कोणतंही शिक्षण घेताना आपण मात्र लहान होऊन शिकणं गरजेचं असतं. समोरच्या व्यक्तीला जेव्हा आपण त्याच्यापेक्षा वरचढ वाटत असतो तेव्हा तो समोरून आपल्याशी खूप गोड बोलत असतो, पण पाठीवर मात्र वार करण्याच्या तयारीत असतो. आनंदी राहण्याचे दोनच मार्ग आहेत, एकतर परिस्थिती बदला किंवा त्या परिस्थितीबद्दलची आपली मानसिकता बदला, तरच आनंदी राहू शकाल. कधीकधी काही माणसांच्या बाबतीत दुसरी संधी देणं म्हणजे चूकच असते, कारण काही माणसं कधीही आपला मूळ स्वभाव सोडत नाहीत आणि विश्वासघात केल्याशिवाय राहत नाहीत. जीवनाचे वास्तव समजणे तसे अवघड नाही, पण समजून घ्यायचं असेल तर ज्या नजरेने आपण इतरांना पाहतो त्याच नजरेने समोरचेही आपल्याला पाहत असतीलच हा विचार केला तर खरे वास्तव आपोआपच समजते. आपल्याला समजून घेणारी व्यक्ती आपल्यासोबत असेल तर आयुष्य मनमोकळं जगता येतं. रंग कोणताही असो तो सुंदर व चांगला असतो, पण रंग बदलणारी माणसं जर आपल्या आयुष्यात असतील तर ते आपल्यासाठी मात्र चांगलं नसतं, ते खूपच धोकादायक असतं. खोटं वागणाऱ्याकडे अनेक रस्ते असतात, पण ते कधीच त्याची शेवटपर्यंत साथ देत नाहीत. पण सत्याच्या मार्गाने जाणाऱ्याकडे सत्य हा एकच मार्ग असतो, पण तो त्याला शेवटपर्यंत कधीही हार मानू देत नाही. तुटलेलं एक वेळ प्रयत्न करून जोडता येतं, पण जाणून बुजून तोडलेलं असतं ते जोडण्याचा प्रयत्न केला तरीही कधीच पहिल्यासारखं होत नाही. कुठेतरी त्याला डाग हा राहतोच, मग ती वस्तू असो किंवा नातं असो, ते पहिल्यासारखं पुन्हा होत नाही. म्हणून जाणून बुजून कधीच कोणतीही गोष्ट तोडू नका. देवाने दुसऱ्याला काय दिलं हे पाहण्यात आपण इतके गुंतून जातो की आपल्याला जे देवाने दिलेलं असतं आणि कुठेतरी ते आपल्यासाठी योग्य पण असतं, पण आपण मात्र दुसऱ्याकडे पाहण्यात एवढे गुंग असतो की आपण आपलं सुख उपभोगायलाच विसरतो. तुमची फसवणूक झाली यात तुमची चूक मुळीच नसते. चूक त्या लोकांची असते ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमतच कधीही कळालेली नसते त्या लोकांची. घोड्याच्या मागे आणि पैसेवाल्याच्या समोर कधीही उभे राहू नका, कारण ते कधी आपल्याला लाथ मारतील याचा अंदाज आपण कधीच घेऊ शकत नाही.